कोणाला म्हणाले?
चल बेटा, आजा
थांब, सगळ्यांना देऊ नको आधी, थांब जरा. पूजा करते सगळं.
आमच्या इथे
पूजा ना.
आंटीचं जरा बरोबर वाटतंय ना.
हा, आणि तुमची मम्मी वरून बघेल.
नीचे है ना, मेरे को कैसे दिखेगी? मैं अंदर रहेगी तो नहीं दिखेगी. पहिला नियम से अंदर से ही बात करता है. खिडकीतून बोलायची ती. इथे बसलेली असायची खाली. काय आहे ना तुमच्या पिशवीत आणलंय?
नीट बोलली तर कशी वाकडे बोलती.
चाळीतील रूम आहे, काम केलेलं आहे आता, बघू शकता मित्रांनो. आणि खास ही चाळ आहे आमची आणि काम बघू शकता. सगळेजण चला बघताय, जवळपास शंभर लोक बघतात हे.
सर्वांना.
या काकी, सरफरे काकी आलेले आहेत.
आता येते, माझा दात दुखतोय. नाही.
मुलांचा क्लास सुटलाय, मस्ती चालू आहे.
सर्दी झाली तरी खावा.
हो, बरोबर.
या सर्व आमच्या चाळीतील महिला मंडळ, शाहू भाभी, गायकवाड काकी, ज्योती भाभी, सरसरे काकी, महाडिक काकी, आज साटम काकी या घराचं काम केलेलं आहे. आणि गप ना, गप ना, मस्ती कमी कर.
आणू? नाही येणार?
नाही देत.
आई हाय. शाळेला. अगं हे काय करताय तुम्ही?
हिला लाव आता जरा.
लाव तिला.
आता भुरे काकींचा नंबर आहे, कविता भुरे काकी आता इथे राहायला येणार आहेत या घरामध्ये.
नाही लागत. तुला लावू बाबू? नाव काय तुझं?
ए बाळा, तू ना साईशा.
बघते बघ.
पूजल्या. <laughs>
कोण ते? आई चावी आहे ना तुमच्याकडे? द्या.
चावी घे, चावी.
हा? चालेल.
सगळ्यांना
हा देते. तुम्ही बसा रे.
इथे दूध ओतू गेलेलं आहे. नवीन वास्तूमध्ये दूध ओतू जायची पद्धत असते. इथे ही पाण्याची टाकी, संडास बाथरूम, पुन्हा हे ओटा बनवलेला आहे.
डबल कर, डबल.
हे मित्रमंडळी बसलेले आहे सगळे.
मंडपात आहे मंडप मंडप
हे सामान ठेवण्यासाठी बनवलंय खास. <laughs> चौका चौकात मागे. हे असं घर बघू शकता.
खाली बसली तर डोकं दुखतंय.
काकींचा फोटो काढतो चांगला.
पाठव.
या कामाला जवळपास तीन लाख रुपये लागले. तीन फूट हाईट घेतली आहे. आणि
राजू तुझा बघितलं नाही रे, मी नितीन गेल्यापासून. काय रे बाबा, काय कधी येत नाही इकडे? काय बरं आहे ना? त्या दिवशी गेल्यापासून मी बघत नाही त्याला. नाही येतो. राग आलाय. हम्म, तो बारका येतो तेव्हा.
हे ह्याला लावलं का?
होय नितीन, तुला प्रेम भरपूर आहे.
भाऊजी सुरी द्या ना.
लावलं होतं. सगळ्यांनाच
आरती आरती.
आरती आहे.
ए,
लगाया नाही. हा सुस्मिता
दोन माणसं येतात का? कल्याणला सकाळी जा मानले सर्व रस्ता तो नाचताना काय गजरे गजरे मी फ्रीज मध्ये ठेवते.
अंशू हाय.
भटजी लवकर आला सकाळ सकाळी. होय.
ठाण्यावरून आला ना लवकर
हा.
बबलीच्या आईला आणि तिला बरोबर सगळ्यांना बघ, बरोबर झालं. हे काय शुभमच्या मम्मीला आणि मला आईला दे.
आईला दिला.
हा, तुला पाहिजे.
गेला ना.
नहीं नहीं, तुम लगाओ.
अरे काय ते काल परवापासून
ए, कोलगेट पेन म्हणून आहे.
हा.
हा,
द्या मग लाव. लय म्हणजे लय लय रात्री मला हैराण केला. मी कालपासून काल ऍडमिट होते तर कुठलं काय कुठलं परवापासून ठाण्यात जायचं होतं, आज रविवार आहे ना.
राजूने आता सर्वांना प्रसाद आणलेला आहे.
मग काय करणार, दुखायला लागलं तर काय करावं? डोकं जाम दुखतं.
आईला दे. यांना ओळखलं भाऊ, ओळखलं शुभमच्या आईला?
हा, किती काढले दाढे. काल रात्री एक दिवस सकाळी दुपार दुखत होतं तर कुठलं मला मी झोपलेच होतो.
बरंच वाटत नाही.
गरम आहे ना?
नाही बाई, नाही, ग- बरं दुखत होता माझा.
मेरे हाथ में गरम है.
या दुखायला लागलं तर डोकं पण दुखतं ना मरणाचं.
हा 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 ना ना माझं पिल्लू
खावा ना.
बस इथे बस बाबा, बस बस इथे बस.
दिलं सगळ्यांना ना?
हो हो, देतो.
मला द्या देव.
हो, येते ठेवते कुंकू. इथे पाटावरच बस, तिथं इथंच बसते देवाच्या इथं.
किसकी बेटी है?
भाटी की मेरे भाई है ना, उसका लड़के का लड़की.
हे तुमचा फोटो आहे, माझा नाही येणार. मी इथं बसले ना.
अभी इनका कौन करेगा? त्यांचा फोटो एक खास.
स्पेशल स्पेशल फोटो.
स्पेशल.
हा काय?
भटजी पण बसले असं बोल त्याच्यात.
हां, हे आमचे भटजी आहेत, त्यांनी पूजा केली आज चांगल्या प्रकारे.
आहे आहे आहे. हा, राजू राजू हा राजू मोठा. हा.
हा राजू आणि तो बारका देवा.
काय, तो तो रोज येतो. हा? हो. तो राजू देवा येतो. पवार येतो ना. हम्म, तो येतो पवार निघाल, त्यामुळे त्याला हा नाही दिसला बरं.
हौशी येतो.
कधी येतो आणि कधी जातो असं कळतंय.
अरे बा, ग्रिल मस्त लावलं.
संभाल के.
इकडे जागा ठेवली बाबा. मला वाटलं हा बोर्डचा थोडा इश्यू.
बरं, लोक सगळ्या घरी
भाभी आओ.
तुला मोकळी करण्यासाठी सगळ्यांना.
युट्यूबवर लाईव्ह केलं होतं, हजार व्ह्यूज झाले.
तो काय बोलत होता, बैठेगा नहीं, बैठेगा नहीं.
तुम्ही बोललात म्हणून आहे म्हणजे लक्षात. ए, चला.
चला, आता निघालेले आहे सगळं सुरुवातीने, एक एक बाहेर येणार. हे मित्रमंडळी, रेखा बाहेर आली आता. त्यानंतर तो नाव काय ग? समृद्धी. तू कितीला आहेस? ओके, मला वाटलं शाळेत असेल, तू कॉलेजला आहेस. <laughs> कुठे कॉलेज? हा, या या या. थोडी हाईट आहे, तीन शिड्या बनवल्या आहेत, पायऱ्या तीन आहेत. सुष्मिता नाही. <laughs> अरे,
हो.
तुमच्यावरून जायचं म्हणते ती.
अरे बापरे, ये.
ये ये.
श्वेता, ए श्वेता, यूट्यूब पे देख, यूट्यूब पे अपना वीडियो.
ये ये.
हाँ.
येते आहे? ये. चल भूर जाऊया.
हे कशाला लावलंय रे?
कुठं आली?
ओ, माझ्याकडे आली कशी काय कोणास ठाऊक. जाऊया आपण, भूर जाऊया.
टाटा कर, टाटा माऊ आहे माऊ.
टाटा कर. टाटा.
मी येऊ, मी येऊ.
अरे अँगल कुठं आहे? कुठं लावलं?
टाटा कर.